नमस्कार मंडळी, तर तुम्ही हे बघू शकता आपल्या सावकार ग्रुपची नवीन खरेदी आहे. तर तुम्ही बघू शकता इथं. तर मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता इथं आपल्या जुन्या चॅनलला काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळं हा चॅनल आपण नवीन ओपन केलेला आहे. तर आपल्या जुन्या चॅनलला तुम्ही जसं सपोर्ट करत होते तसंच ह्या आपल्या नवीन चॅनलला पण सपोर्ट करा. तुमच्यासाठी खास आपण बकासुरच्या चालू घडामोडी सगळे तुम्हाला ह्या आपल्या चॅनलवर दिसत्यान. तर मित्रांनो, हे वासरू आप तुम्हाला आवडलं आहे का ते आपल्या कमेंटमध्ये सांगा. या वासराची पण आपण आता ट्रेनिंग चालू आहे, त्याला पण आता फेर वगैरे द्यायचं चाललेलं आहे. आता बकासूरचं उद्याचं मैदान झाल्यावर त्याला पण आपण फेरे देणार आहे. तर मित्रांनो, आपला साम्राज्य पण उद्याच्या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. साम्राज्य आणि बकासूर हे दोन्ही भाग आपल्या उद्याच्या बांबवड्याच्या मैदानासाठी सज्ज झालेले आहे. मित्रांनो, आपल्या नवीन चॅनलला असाच सपोर्ट करा. ही व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नवीन लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.